पहाटेच्या सूर्योदयाच्या वेळेस काय सांगितले गेले भेंडवळचे घटमांडणीचे भाकीत. जवळपास 300 वर्षाची परंपरा आणि भेंडवळचे भाकीत हे कायमचं एक समीकरण मुख्यतः शेतकरी वर्गापासून ते राजकीय क्षेत्रात सर्वसाधारण ग्रामस्थ व गावखेड्यातील व शहर भागातील लोक याकडे लक्ष देऊन असतात आणि तेच भेंड्याचे भाकीत आज जाहीर झाले आहे. 300 वर्षापेक्षा जास्त प्रथा असलेल्या या मांडणीला राज्याच्या व परिसरातील शेतकरी वर्ग, सर्वसाधारण नागरिक उपस्थित होते. ही भविष्यवाणी मुख्यतः येणारे पीक, पाऊस आणि नैसर्गिक संकट यावर भाष्य करण्यात आले. भेंडवळ घटमांडणी वर्तविण्यात आलेला अंदाज. यावर्षी पीकपाणी सर्वसाधारण असून कापूस पिकांवर रोगराई जास्त असेल. तर इतर पिके साधारण येतील. त्यात गहू, हरभरा, उडद, मूग, ज्वारी, तूर. शेतमालाला भाव मिळणार नाही, मंदी असेल. असे भाकीत यावेळी सांगण्यात आले.
पावसाची परिस्थिती आहे सर्वसाधारण आहे. पहिला महिना जो आहे तो कमी अधिक आहे, दुसरा महिना चांगला आहे, तिसरा महिना साधारण आहे आणि चौथा महिना भरपूर पाण्याचा आहे.
चंद्रम फ्रेम.
अवकाळी पाऊससुद्धा भरपूर आहे. पीक परिस्थिती एकूण साधारण ठीक आहे. काही भागात अतिवृष्टीमुळे नासाडी होईल. ज्या भागात अतिवृष्टी होणार नाही तिकडे पिकं चांगले येतील.
देशाची आर्थिक परिस्थिती?
देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती करंजी नसल्यामुळे देशाची आर्थिक परिस्थिती तणावाची राहील.
संरक्षण स्थितीबद्दल काय?
संरक्षण स्थिती ठीक राहील. संरक्षण खातं आपलं चांगलं आहे.
पृथ्वीवरील संकट दाखव.
पृथ्वीवरील जे संकट आहेत ते अतिवृष्टीमुळे पृथ्वीचा काही भाग नष्ट होऊ शकतो किंवा युद्धाजन्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळेही सुद्धा होऊ शकतो. कारण पृथ्वी एकूण अनेक प्रकारे नैसर्गिक परिस्थितीमुळे, मानवीय परिस्थितीमुळे सुद्धा त्या पृथ्वीला त्रास होऊ शकतो.
सध्या आपल्या देशाचे शेजारच्या देशाशी तणावपूर्ण संबंध आहे, काय परिस्थिती निर्माण होऊ शकते?
हे जी परिस्थिती आहे, आज तरी असं सांगता येईल की युद्ध होण्याची शक्यता नाही. तणाव राहील पण युद्ध होण्याची काही शक्यता नाही आहे.
राजा काय बोलतो?
राजा खूप तणावात आहे. राजा अंटा पडलेला आहे, गादी नाही आहे, अशा प्रकारची परिस्थिती आहे.
गादीचा काय अर्थ निघतो महाराज, गादी नसल्यामुळे?
गादी ह्या आज पहिलाच प्रसंग आहे की गादी नाही आहे म्हणून. राजा तरी गायब आहे.
त्याचा काय अर्थ? त्याचा अर्थ?
त्याचा अर्थ आता सध्या काही सांगता येत नाही.
शकते का राजाची? वाटू शकते, खुर्ची जाऊ शकते गादी म्हणजे आपण
ते सांगता येत नाही.
म्हणजे राजाची गादी अनिश्चित आहे.
अनिश्चित आहे. राजा एकूण तणावात आहे.